जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे खासदार निलेश लंके यांनी वाचला पोलिसांच्या कारनाम्याचा पाडा पैसे उकळण्यासाठी खोटे गुन्हे निर्पर लोकांवर केले दाखल निलेश लंके यांना सेटलमेंटची ऑफर पोलिसांच्या हप्तेखोरी विरोधात खासदार निलेश लंके यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे दिसतंय सोमवारी बावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं मला पाच कोटी रुपयांची ऑफर असल्याचा गौप्यस्फोट त्यांनी यावेळी केला पैसे कमवण्यासाठी लोकांवर गुन्हे दाखल करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे बहिणीचा नवरा रिक्षा नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय करच्या बहिणी त्या खात्यावर त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेलवर वर करून त्याचं हॉटेल चालतं हे असं मनमानी चालू आहे त्यामुळे आपल्याला आता आउटपुट काढल्याशिवाय मी नाही हेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्ही जे विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपोषण करायचं नाही आता उपोषण केल्याशिवाय हे लोक जागे येणार नाही मी राहतो ना उपोषित राहतो तेवढे माणसाला धोका नाही झाला पाहिजे धोका मी काय नाही तेवढा काय वेगळ्या नजरेने पाहू राहिलो पोलीस कर्मचारी आव रस्त्यावर करतो बिचारा निस्वार्थी भावनेने काम करतो त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे कर सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याला जर तीन वर्ष पूर्ण झाले तीन असे काय पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आईवडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी एस पी चा करून सांगतो माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आईवडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानीच सांगेन तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुझे तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता ना। येणार मग एल सी बी विभागामध्ये दहा दहा बारा बारा वर्ष लोक काही ठिकाणी नोकरीला येईल म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम करो शे कायदा या ठिकाणी चालू आहे चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल त्याला कधी मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी पोलिसांचे कोटी रुपयाचे बनले सांगतो तुम्हाला जितकी वाईट आहे ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गुंतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्तेचा no. गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला no. म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केट मध्ये गुटावले असे फक्त एकोणीस wow. लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले ते लोक पैसे मागायला गेले म्हणून no. त्यांच्या गुन्हा दाखल केले इतका वाईट प्रकार आपल्या no. जिल्ह्यामध्ये चालू आहे आता आता आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला निघा याला खरंच याला तरी आळा बसणार आहे जर आपल्यासारखे माणसं येऊन उठून गेलेला एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो वापर दिली पाच कोटी रुपयांनी लेशलंग केलं जो दोन महिन्याला काहीतरी त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू आहे आता याचं मनमानी चालू आहे रात्रीचं उदाहरण सांगतो श्रीगोंदा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक हो आहे आपला माजी नगरसेवक हो आहे त्याचा गाईचा गोठा आहे त्याच्या दुभत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्यावरती रेड केली आणि गोटा सेल केला हो त्या डेअरीवाला आला म्हणला या दुधाच्या या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजाच्या लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तू लवकर चावी दे ना मग मी त्याला जवळ रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला मग चावी दिली तरी पण त्याने पाच तास आगाना किंवा त्याच्यातल्या काही कळ कर्ड बिरड कर असतात ना कालोडी बिलवडी रात्री भरून न्यायला म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी पण नव्या श्रीमंत तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आलाय व्यापारी तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसवलं आणि त्या कुटुंबाने काय सांगितलं त्या महिला माझ्याकडून रुपये घेतले यांनी माझ्याकडून व्याजाने घेतले ज्याच्या बिल्डिंग आहे ज्याच्या प्रत्येक गाळ्याला पंधरा हजार रुपये आहे आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन टाकवणे मीटिंग घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली बरं का ह्या काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे लय अनेक वेगवेगळे धंदे त्यांचे म्हणजे राज रोजपणे वर्दीत दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी विषयाने सांगितलं की दिवसा ढावळे शेटर उडून आत ताबा घेतला असे अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे त्यामुळे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आता तुम्ही तुमची मी गोष्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड उद्या दुपारी वाचू आपण खंडणीचा पाढा आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतलेत आम्ही आ एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतलो म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होतात तुमच्या डोक्यालाच मुंगे आहेत इतक्या मोठी पटानी वसुली चालू आहे जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडं मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन आहे ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो मग माझ्याकडे वाळूचं कलेक्शन द्या या अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धे काही लोकांचे जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोट भरण्यासाठी धंदे चालू आहेत यांचे पोट तो करडी नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बसवायचं ते ठरवतो कुठल्या तालुक्यात कोण कोण पी आय बसवायचं ते ठरवितो एल सी पीला पी आय कोण बसवायचा ते ठरवितो अशा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही आता सिरियस झालेले आता आम्ही कसं जगायचं आमचे लेकरं कशी वाचवायचे कसे पोचवायची आता आम्ही पाहतो आमची परिस्थिती का लाल लाल लेकराची झालं आमची खूप गेली आम्हाला पूर्ण <laughs> Bye. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगत विख्यात येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादन फक्त राम एजन्सीस मध्ये एच डी एफ सी बजाज फायनान्स टीव्हीएस यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद